गाड्या सुटल्या, पंचवीस सुटला. पंचवीस मध्ये सुंदर अशी लढत चालू आहे. जिगरबाज बैलानी त्यावर बसणारा मर्दानी ड्रायव्हरांचा खेळ आहे, लढत आहे. बघा कशी लढत आहे. लढत आड्याल घरणीकीकरांचा राजा, ज्या बैलाना अखंड हिंदुस्थान गाजीला असा घरणीकीकरांचा राजा.
बाळासाहेब मोठे कोणा हजार. बाळासाहेब.
नगरात मगा सुंदर अशी गाडी पळाली. शंभू ग्रुप निमगावकरांची शंभू बाबाचे मालक यांच्याकडून नगराध्यक्ष प्रधान बालाचे मालक नगराध्यक्ष आकाश काका शीद माळशिरस यांच्याकडून नानासाठी ऑनलाईन एक हजार रुपयाने समालोचन करताना दोनशे नाव आहे, त्यांचाही मनपूर्वक धन्यवाद आहे. पंचवीसचा निकाल सांगा. गड क्रमांक पंचवीसचा निकाल, निकाल आणि निकाल आहे. पंचवीसचा निकाल तास क्रमांक चार वरून झाली गाडी बाळासाहेब मोठे मोठेवाडी या गाडीचा एक नंबर आला. विजेत्या बैलगाडी मालकाचा चालकाचा हार्दिक अभिनंदन. सुंदर अशी गाडी पळाली. एम जे ज्वेलर्स ज्वेलर्स म्हैसूर बाबूशेठ माने घरणिकेकरांचा राजा आणि त्याच्या जोडीला पळाला बाळासाहेब मोठे मोठेवाडीकरांचा चिक्या पळाला. सुंदर.